नायगाव विधानसभा मतदारसंघातील जनतेचे आशिर्वाद हीच माझी ताकद असून धनशक्तीच्या बळावर राजकारण करणाऱ्यांना जनता कंटाळली आहे. मी तुमच्या सेवेसाठी कटिबद्ध राहील असं प्रतिपादन नायगाव विधानसभा मतदारसंघाचे भाजप नेते शिवराज पाटील होटाळकर यांनी केलंय. माजी खासदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांच्या वाढदिवसानिमित्त धर्माबाद शहरात आयोजित आरोग्य शिबिर कार्यक्रमात ते बोलत होते. कार्यक्रमाचे अध्यक्ष प्रवीण पाटील चिखलीकर हे होते, तर उद्घाटक म्हणून माजी सभापती रामचंद्र पाटील बनाळीकर होते. व्यासपीठावर श्रावण पाटील भिलवंडे, बालाजी बचेवार, नारायण पाटील पवार, संजय शेळगावकर, विश्वाफर स्वामी यांच्यासह विविध मान्यवर आणि डॉक्टर उपस्थित होते. शिवराज पाटील यांच्या वतीनं हे मोफत आरोग्य शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. यास भरभरून प्रतिसाद मिळाला. जाग्यावर नागरिकांची आरोग्य तपासणी करून गोळ्या, औषधं देण्यात आली. ज्या कुणाला गंभीर आजार असल्यास त्यांनी आमच्याशी संपर्क साधा, आम्ही पुढील उपचाराची व्यवस्था करू असं शिवराज पाटील म्हणाले. मी मतदारसंघात मागील एक महिन्यांपासून जन आशीर्वाद यात्रा सुरू केली आहे. त्यास जनता भरभरून शुभेच्छा आणि आशीर्वाद देत आहे. माझ्या या संपर्क अभियानास भरभरून प्रतिसाद मिळत असल्यानं धनशक्तीच्या जोरावर जे राजकारण करत होते त्यांना धक्का बसलाय. मी पक्षाकडे उमेदवारी मागितली आहे. पक्षाचं पाठबळ आणि आपले आशीर्वाद पाठीशी आहेत. सर्वसामान्यांची सेवा हेच माझं उद्देश आहे असंही शिवराज पाटील होटाळकर म्हणाले.
ते लोकप्रिय खासदार प्रताप पाटील चिखलीकर यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून महाआरोग्य शिबिर या ठिकाणी धर्माबाद तालुक्यामध्ये नियोजित करण्यात आले. या शिबिरामध्ये या जिल्ह्यातले आणि नांदेड जिल्ह्यामधले सगळे नामांकित डॉक्टर या ठिकाणी बोलवण्यात आले. 27 डॉक्टर्स या ठिकाणी आलेले आहेत आणि त्यांच्या माध्यमातून या तालुक्यातील ज्यांना ज्यांना जे आजार असतील त्या आजारावर त्या ठिकाणी आज तर प्राथमिक उपचार आम्ही त्या ठिकाणी करणारच आहोत डॉक्टरच्या माध्यमातून, पण ज्यांना कोणता दीर्घ आजार त्या ठिकाणी असेल किंवा कुठला मोठा आजार त्याच्यावर निदान होत असेल तर त्या सुद्धा आजाराचा आम्ही त्या ठिकाणी पाठपुरावा करून माननीय आता प्रवीण पाटील सांगितल्याप्रमाणे मी स्वतः सगळ्यांची याद्या करणार आहे आणि त्यांच्या माध्यमातून दिल्ली असेल, मुंबई असेल किंवा ज्यांना त्या ठिकाणी घेऊन जाता येईल त्या ठिकाणी घेऊन त्यांचं लोकनाथ त्या ठिकाणी पूर्णतः मदत करण्याचं काम आम्ही आमच्या मित्रमंडळाच्या मदतीनं आणि आमच्या या आजच्या उपक्रमाच्या माध्यमातून त्या ठिकाणी करण्याचं आम्ही नियोजन केलेलं आहे.
प्रतिनिधी माधव हनुमंते, NTV news Marathi, Nanded.